राज्यातील या भागात पावसाचा येलो अलर्ट. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आज राज्याच्या विविध भागात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. राज्यातील वातावरणात सातत्यानं बदल होत आहेत. काही भागात चांगला पाऊस पडत आहे. आज मध्य महाराष्ट्रासह मराठवाडा आणि विदर्भात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर नागरिकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे. मागील 3-4 दिवसात राज्यातील काही भागात मुसळधार पाऊस झाला. अनेक ठिकाणी नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. कोकणासह मुंबई आणि उत्तर महाराष्ट्रात आज पावसाची शक्यता कमी आहे. काही भागात ढगाळ वातावरण राहणार आहे. कोकणात फक्त सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. महाराष्ट्रात आज पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. त्यामुळे या भागात आज मुसळधार पावसाची शक्यता आहे. सध्या मान्सूनने कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा व्यापला आहे. तर विदर्भाच्या काही भागात म्हणजे पश्चिम विदर्भातच मान्सून सक्रिय झाला आहे. अद्याप मान्सूनने संपूर्ण विदर्भ व्यापला नसल्याची माहिती हवामान विभागानं दिली आहे. विदर्भात मान्सूनच्या प्रगतीला सध्या ब्रेक लागला आहे. पुढच्या 2 ते 3 दिवसात मान्सून संपूर्ण विदर्भात सक्रिय होण्याची शक्यता आहे. याच दरम्यान ज्या भागात चांगला पाऊस झाला त्या भागात शेती कामांना वेग आला आहे. शेतकरी खरीपाची पेरणी करत आहेत. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.